माझ्या संग सकाळी दारू पेला आणि जगबुडीच्या व्यान मरून गेला. काय करू देवा. कोण आहे? हा हॅलो, किती? अजून 2 तास? कुठवर आलाय? अजून 2 तास लागतील. जावा घरी, घरी जावा आता, घरी उचलायची तयारी चालल्या, जावा घरी.
कशाने गेला बरं ह्यो? काय झालं असेल?
जगबुडीच्या भ्यान अटॅक आला आणि त्यातच गेला तो.
चांगले बांध बाबा, लांबडा गडी आहे, गाठ चांगली बांध, जाड गडी आहे तो, आधी मध्ये गोटाळा न ग.
आता थोड्या दिवसात तर जगबुडी येणार होती, त्यानं असं काय केलं बरं? बरं सॅटेलाइट अण्णा पेताजवळ का बरं रडतोय तो?
अहो सॅटेलाइट अण्णाचा ह्यातला जोडीदार तो, त्या सगळा खर्च करत होता तो, त्यामुळे सॅटेलाइट अण्णा रडतो एवढा.
काय करू देवा.
बरं मग आता ह्या मैताचा खर्च कोण करणार?
अहो सरपंच तुम्हीच करणार की आणि कोण करणार आहे खर्च यो?
मी? एक मिनिट, कोणाला माझा आलोच.
असलं सरपंच निवडून दिलं ह्या गावानं, आता या गरीबाचा खर्च कोण उचलायचा? त्या पंचवार्षिकला मला निवडून द्या मला, बघा मी सगळा खर्च करतो यांचा.
मास्तर, माझा पत्त्यातला जोडीदार, वरच्या आळीचा पांडा, मधल्या गल्लीतला रघु, खालच्या गल्लीतला राजा, सगळं जोडीदार माझं निघून गेलं ह्या जगबुडीच्या बियानं. मास्तर, आता माझं कसं हो?
अण्णा, ही जगबुडी झाल्याशिवाय तुमची विकेट पडत नाही.
अरे बॅनरचं काय झालं ते? कधी येणार आहे बॅनर?
अरे
अरे 22 सरपंच आहे मी होणार. आजच्या आज मला बॅनर पाहिजे, पैसे दिले चिचूक दिलेले नाहीत मी.
अरे रंग्या, ऐकून घे.
अहो अण्णा थांबायचं, बॅनर चाललंय माझं. काय नाही लवकर आला पाहिजे, मला माहिती नाही.
दादा बॅनर लायला हो दादा, बॅनर बकरा काट के.
बॅनर एक आहे तू आता तू घाला आमच्या. अहो तुम्हाला सांगितलं 4 बॅनर पाहिजे, 5 चौकात बॅनर लावायचं म्हटल्यावर बाकी 4 कधी येणार?
बाकी का चार काला कोट लेके आने वाला है बकरा काट के बैनर.
काला कुठले येणार? रुक उसको फोन करताय अभी.
अरे रंग्या, काय बॅनर बॅनर लावलंयस?
अहो काय अण्णा
अरे इथं बापाला औषध पाणी कर, नाहीपेक्षा असं कर, बापाला फोटो बॅनर लाव आणि त्याला हार घाल, मोकळा हो. आणि हार घाल.
हे आता अण्णा आमचं लय डोकं खाते. चला खाल मी बॅनर देखेंगे.
जा भाड्या जा. कुठलं पाप केलं होतं आणि असल्या अवलाद पोटाला आल्या. मास्तर, हेच का आमच्या पोराला शिकवलं?
झालं, आला आमच्या. देवा उचल एकदा आम्हाला बी.
बर काळाकोट कसा वाटतोय बॅनर?
एक नंबर, एक नंबर. शेवटी जाता जाता गावासाठी काहीतरी चांगलं केलं तुम्ही, त्यामुळे इथं नाही निदान वर तरी तुम्ही सरपंच होणार.
बर आपण वर जाऊन सरपंच होऊ, पण आता एक आपली आठवण म्हणून जगबुडीच्या आधी एक आपण सेल्फी काढून घेऊया मस्त पैकी.
काढूया काढूया.
काय भांडी ठेवून करायचं? हा, ए ती पण भांडी दे सगळी बाहेर. सटवे दे मग तुला, तुला दे दे, नाहीतर तुला पण सगळी इकून टाकेल. काय करायचं भांडी आता? मला माझ्या लग्नात मिळाली ती सासऱ्यानं दिली, ती सासऱ्यानं, आणि मला माझ्या अंगावर भांडी ठेवून छिल्लाल कुठली. चल चल, तुला तर आता फोडतोच बरं. सगळी भांडी सगळी इकून टाकणार आहे मी, इकून टाकणार सगळी भांडी आता. आता जगबुडी येणार आहे म्हणल्यावर काय भांडी ठेवणार आहे?
कशाला भांडी फोडायला लागलाय?
दिसतंय नाही काय चाललंय तिथे? काय डान्स चाललाय का? जगबुडी येणार आहे म्हणून भांडी सगळी विकणार आहे. तुमच्या भांडी घरात असली तर आणा, नाहीतर इकून टाका. इकून आणून मला पैसे द्या.
हा म्हणजे प्याला.
कशाला प्याला तुझ्या तर मायला तुझ्या करायचं आहे. तुझ्या घरातली भांडी तर मायला तुझ्या. चल, इथून भांडी सगळी मी इकून टाक.
तुझा बुडता बचावला, माझी भांडी माघारी दे.
ए टवळे, थोडा अजिबात बोल नकोस, नाहीतर पहिली तुला इकून टाकीन.
इकडे बघ, अरे आल्या
आईचा खो.
अरे इकडं कशी काय?
खरंच केलं का? इकडं कशाला आले?
काय रे?
काय नाही, जरा बोलायचं होतं.
बोल की.
तुझ्याशी नाही, तिच्याशी.
बोल की रे.
काय डोकं बिकं फिरलं का काय तुझं? कशाला आलायस मुंबईवर इथं मरायला? काय माहित मिली बिलीस तर काय वय तुझं काय माहित, मलाच कळण झालंय. मेंदू बिंदू सडलाय का काय बघ तुझा, पार किड पडली असतील मेंदू तुझ्या. आल्या मुंबईवर इथं मरायला, मिलीस तर तुझ्या होणाऱ्या नवऱ्याचं काय व्हायचं?
तुझ्या आईचा घो तुझ्या, हे तुला पर्सनल बोलायचं होतं का? माझ्याच घरात येऊन मलाच बोलतोयस? हे ह्याचा काय गोळ्या बिळ्या चुकल्यात का काय बघ जरा.
अगं तू काय कुठे बोलतोय ग?
ए घेऊन जा बरं काय याला. माझा मामा आला का नाही थोबडल त्याला.
काय कशाला आलास?
नाही जरा ते पर्सनल होतं तिथं माझं.
पर्सनल? कसलं पर्सनल?
ते जगबुडी नाही का यायला लागलेली, माणसं मरतील म्हणून ती पण मरेल का नाही म्हणून त्याला फक्त माणुसकीच्या नात्यानं आपलं सांगायला आलेलो.
माणुसकीच्या नात्यानं तुम्ही जरा आज जा, त्याला जरा माणुसकीच्या नात्यात सांगू द्या. काय पर्सनल बोलायचं होतं तुला? हा
हॅलो साहेब, मोग्या बोलतोय, मोग्या.
हा मोग्या बोल की.
अहो साहेब, मग गावाला जगबुडी येणार आहे, जगबुडी.
काय जगबुडी? कुणी सांगितलं?
अहो जगबुडी येणार आहे, फोकाडे बाबांनी सांगितलं, फोकाडे बाबानं.
<laughs> फोकाडे बाबा.
अहो साहेब ऐका की.
आले का? ठेव फोन.
हॅलो हॅलो. आयला ह्याला सांगावं चांगलं, ह्यानंच मला उलट टाक.
जगबुडी येणार म्हणतात. कुणी सांगितले? फोकाडे बाबांना सांगितलं जगबुडी येणार म्हणून. <laughs> सुधारणार नाही गावात राव.
पण काका, तुम्ही तर 25 लाख रुपये कर्ज दिले गावी, तुम्ही तर सावकार गावचे, मग आता
मुद्दे फोन घातला. एक मिनिट, पैसे रिकवर होणार अवघडच आहे. मोग्याला फोन लावतो, एकच मिनिट. हॅलो मोग्या.
हा बोला की.
अरे मगाशी काय फोन होतं बाबा?
फोन कट करा की तुम्ही, फोन कट करा.
फोन नाही कट करत बाबा, सांग काय.
इथं आमचं रुपया रुपया आम्ही गोळा करून फोन करतोय तुम्हाला आणि तुम्ही फोन कट करताय. हा अहो रेंज नाही म्हणून आड्या बसून फोन करतोय तुम्हाला मी. जगबुडी येणार आहे लवकरच, इथं आमचं 10 जाणार नाही. हा लवकर या, लवकर या.
ओय ओय ओय, अरे काय दुष्काळात ना आलायस का काय? एवढा घासला लागलायस
खाऊ दे बाबा मला, खाऊ दे. ही स्पेशल मिसळ शिवशाहीची परत मिळणार नाही मला.
का?
आपण सगळी मरणार आहे.
मरणार आहे?
अरे तू पण मरणार आहेस. जगबुडी येणार आहे, जगबुडी. तू पण मागून घे शिवशाहीची स्पेशल मिसळ.
ए मला पण एक मागव शिवशाही स्पेशल मिसळ.
पाटील, <laughs> अहो तुमची गर्लफ्रेंड मेली वारली होती तेव्हा पण तुम्ही एवढं सॅड झाला नव्हतासा. आपली गंगी म्हस काड्यावर पडली तेव्हा पण तुम्ही एवढं सॅड झाला नव्हतासा. अहो ट्रम्प तात्या एवढं सरपंच होऊन निवडून आलं तेव्हा पण तुम्ही एवढं सॅड झाला नव्हतासा. मग आज एवढं तोंड तुम्ही का पाडलायसा? पाटील, ओ पाटील. <laughs>
सकाळ धरणं फोन लावतो इथं ट्रॅव्हल्स वाल्याला, फोन लागना, लागला तर ते उचली ना.
मग काय म्हणून?
अरे जगबुडी आली पुढच्या आठवड्यावर. हा गावातली चार म्हाता कोतारे वैष्णोदेवीला पाठवीन म्हणतो, तेवढं 4 दिवसाचं पुण्य लागेल. हा
अहो गावात राहिलेली किती आता म्हातारी, आणि तुम्ही म्हणता वैष्णव देवी, तिकडं 20 दिवस लागते त्या.
महाराज टायमाला गावात पाहिजे नाही का? एक काम कर, तिरुपती बालाजीला पाठवून देऊया.
अहो तिकडं तर 10 दिवस लागते त्या.
पंढरपूरला पाठवूया.
अहो तिकडं तर 5 दिवस लागते त्या.
एक काम कर, नरसोबाच्या वाडीला पाठवून देऊ.
अहो तिकडं तर 3 दिवस लागते त्या.
एक काम कर, हा असंच पायी पायी घेऊन जा गोगावच्या इट्टलाला.
बर बर,
चालत चालत जातील, चालत चालत येतील. तेवढं कर. हा, आणि एक काम कर, जगबुडीच्या आदल्या दिवशी हबप महाराजाचं कीर्तन ठेवायचं.
चालेल. हा हा चालेल
हा, तेवढ्या चांगल्या चार पुण्याच्या गोष्टी कानावर पडल्या तर पापात मुक्ती मिळेल जरा. हा, ये जाऊ ये.
चालेल चालेल. हा अहो ते नव, त्यांच्या खानावळीचं काय?
हा, अरे खानावळीला मीच खायला घालणार, ते काय आता सरपंचाला सांगू? हा, नाही एवढं पुण्याचं काम करायचं म्हणलं हे पण मीच करणार की.
बर चाल चाल.
जा चल.
आम्ही जातो आमच्या गावा, आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा. आता नाही येणे जाणे सहज कुंडले बोलणे, आता नाही येणे जाणे सहज कुंडले बोलणे. आजवर होतो तुमच्या गावी, आता दया असू द्यावी. मित्र हो, आपल्या गावामध्ये आता जगबुडी येणार आहे. आपली असणारी स्थिती प्रलय लय ही असणारी देवता आपल्या शिवशंकर आपल्या पाठीमागे विराजमान आहे. आणि या असणाऱ्या या विलय प्राणी प्रलयकारी असणाऱ्या महादेवाच्या मंदिरामध्ये आपण प्रस्थापित आणि कीर्तन करत आहोत. आता उद्याच्याला सकाळी आपल्याला अशा जगबुडीचं दर्शन घ्यायचं आहे की आपण उद्या सकाळी आपण एकमेकाला भेटणार नाही. आपला असणारा आपला आता मित्रत्व संपणार आहे. म्हणून मी सांगू इच्छितो मित्रांनो, अपना ही टाइम आएगा, अपना ही टाइम आएगा. नंगा आया है क्या घंटा लेके जाएगा? बोला. विठाला विठाला.